AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
परिवहन विभागाच्या कर्मचाऱ्यांची दादागिरी, प्रवाशांना शिवीगाळ. दिवा शहरातून नोकरदार वर्ग, विद्यार्थी, व्यावसायिक कामानिमित्त ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन विभागाच्या बसेसमधून प्रवास करीत असतात. दोन पैसे वाचावे म्हणून बसमधून प्रवास हे प्रवासी करीत असतात. मात्र ठाणे महानगरपालिकेचे परिवहन विभागाचे कर्मचारी प्रवाशांना शिवीगाळ आणि धक्काबुक्की करत असल्याचा या व्हिडिओतून आपल्याला दिसते. अशा कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी दिव्याच्या प्रवाशांनी केली आहे. आता तरी प्रशासन जागे होईल का आणि या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? सदर घटना आज सकाळी पावणे दहा वाजण्याच्या सुमारास आमचे प्रतिनिधी विनोद वास्कर यांनी कॅमेरामध्ये कैद केली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, दिवा, ठाणे.